तुमच्या दातांची कोणतीही तक्रार आता होणार क्षणात दूर, कारण संगमनेरमध्ये सुरू झाले डेंटल मल्टी स्पेशालिटी क्लिनिक. संगमनेरातील पहिले root canal specialist MDS doctor Shubham Prakash Godge घेऊन आलेत स्माईल डेंटल केअर. सर्व नवीन अत्याधुनिक डिजिटल यंत्रसामग्रीसह आपल्या सेवेस सदैव तत्पर. वेदनारहित उपचार हाच आमचा विचार. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या. ठिकाण स्माईल डेंटल केअर, दुसरा मजला, top 10 Imperial, Nashik Pune road, Sangamner. संपर्क 8167676267. संगमनेरमधील कोल्हार घोटी रोडवरील समनापूर गणपती मंदिराजवळ असलेल्या गणेश सातपुते यांच्या साईकमल फर्निचरमध्ये गणेशोत्सवानिमित्तानं ग्राहकांसाठी खास भव्य सोफा महोत्सवाचं आयोजन केलं गेलंय. 7 सप्टेंबर ते 17 सप्टेंबर या कालावधीत हा सोफा महोत्सव सुरू असणार आहे. यामध्ये विविध प्रकारचे सोफे ग्राहकांना 20 ते 30% डिस्काउंटमध्ये मिळणार आहे. या सोफा महोत्सवासाठी साईकमल फर्निचरमध्ये ग्राहक आता गर्दी करू लागलेत. दर्जेदार फर्निचर, विनम्र आणि तत्पर सेवा यामुळे साईकमल फर्निचरला ग्राहकांची मोठी पसंती मिळतीये. 7 ते 17 सप्टेंबर कालावधीत ग्राहकांनी या सोफा महोत्सवाचा मोठ्या संख्येनं लाभ घ्यावा असं आवाहन साईकमल फर्निचरचे संचालक गणेश सातपुते यांनी केलंय.
नमस्कार, आमच्या असंख्य ग्राहकांना गणेश उत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. या गणेश उत्सवाचा आनंद द्विगुणित करण्यासाठी साई कमल फर्निचर आपल्यासाठी घेऊन आले आहे सोफा महोत्सव. 7 सप्टेंबर 2024 ते 17 सप्टेंबर 2024 पर्यंत आम्ही सोफा महोत्सव आयोजित केला आहे. यासाठी असंख्य व्हरायटीज आम्ही उपलब्ध केलेल्या आहेत. आमच्या असंख्य ग्राहकांना आम्ही 20 ते 30% डिस्काउंट आम्ही ऑफर केलेला आहे. तरी गणेश उत्सवाच्या या आनंदाच्या काळात तुम्ही सोफा खरेदी करा आणि आपला आनंद द्विगुणित करा.
या साईकमल फर्निचरला आजपर्यंत ग्राहकांनी मोठा प्रतिसाद दिलाय आणि हाच ग्राहकांचा प्रतिसाद पाहून संचालक गणेश सातपुते यांनी गणेशोत्सव कालावधीत 7 ते 17 सप्टेंबर या दरम्यान या सोफा महोत्सवाचं आयोजन केलंय आणि यामध्ये 20 ते 30% डिस्काउंट ग्राहकांना सोफा महोत्सवात खरेदीवर मिळणार आहे. Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner.
राजपालचा sale म्हणजे कमीत कमी किंमत आणि भरपूर व्हरायटी. गेल्या 20 वर्षांची परंपरा असलेल्या राजपालमध्ये सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार, चादर, बेडशीट्स, ब्लँकेट्स, पिलो कव्हर्स, पडद्याचे कापड असं सर्व काही राजपालमध्ये.
म्हणूनच तर हिची आणि माझी पसंती एकच, राजपाल. हो ना?
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.